भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी वीरभद्र महिला मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन Indian news fast चॅनलचे संपर्क कार्यालय येथे करण्यात आले होते. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन Republican Party of India Democratic माजी आमदार टी एम कांबळे गटाचे शहराध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र क्षीरसागर व तसेच महिला मंडळाचे संस्थापिका संगीताताई बिराजदार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी पपनजी मस्के, उस्मान शेख, इक्बाल पेरमपल्ली, प्रवीण बिराजदार, किशोर गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमात बाळासाहेब गायकवाड, नरेंद्र मोदी माने, नरेंद्र क्षीरसागर आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदानास दीक्षितनगर, स्वागतनगर, नीलमनगर भागातील नागरिकांचा उत्कृष्टपणे प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महिला मंडळाचे संस्थापिका संगीताताई बिराजदार यांनी केले तर आभार प्रदर्शन सविता उड्डाणशिवे यांनी मानले.
आपल्या मंडळाच्या संस्थापिका सन्माननीय संगीता बिराजदार हे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
सन्माननीय किशोरजी गायकवाड यांचा देखील आता सत्कार आठवले साहेबांनी, अं, सावंत साहेब यांनी करावा, आठवले साहेबांनी करण्यास विनंती.
एकशे पस्तीसावी जयंतीनिमित्त आपल्या म्हणजे माझे चॅ- चॅनल इंडियन न्यूज फास्टचे संपादक बिराजदारताई यांनी आम्हाला बोलून या ठिकाणी आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे प्रथमतः धन्यवाद. आणि मी मी माझे मित्र महेश आठवले यांच्यावर
सन्माननीय किशोरजी गायकवाड यांचा देखील आता सत्कार आठवले साहेबांनी, अं, सावंत साहेब यांनी करावा, आठवले साहेबांनी करण्यास विनंती.